नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, पनीर कोणाकोणाला आवडतं आणि पनीरची भाजी ही सगळ्यांनाच आवडते. सगळ्यांनाच आपल्या जेवणाच्या ताटामध्ये सगळ्यात फेमस भाजी म्हणजे पनीरची. कोणी पाहुणे रावणे आलं की लगेच आपण पनीर आणतो, भाजी करतो किंवा बाहेरची विकतची हॉटेलची भाजी आणतो. पण आज आपण एकदम झटकीपट पनीरची भाजी करणार आहोत आणि एकदम कमी साहित्यात एकदम स्वादिष्ट हॉटेलसारखीच भाजी. चला तर मग साहित्य काय काय घेतलेलं आहे हे बघा. लसण घेतलेला आहे, एक गाठी लसण सोलून घेतलेला आहे, एक ते दोन चमचे सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, खिसलेलं आहे आणि दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, उभे चिरून घेतलेले आहेत. त्यासोबत एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आपल्याला कमी घ्यायचा आहे कारण भाजी हे गावरानी टोमॅटो आहे. जर वैशाली टोमॅटो असेल तर दोन घेतले तरी चालतात, कारण गावरानी टोमॅटो जे असतं ना आंबट लागतं, त्यामुळं थोडंसं कमी घेतलेलं आहे, एकच घेतलेलं आहे. आता सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे. आता हे कोथिंबीरच्या कवळ्या कवळ्या काड्या आहेत ते पण टाकून घेतलेले आहेत. जर तुम्हाला खडे मसाले आवडत असतील तर खडे मसालेसुद्धा टाकू शकता. ज्यांना खडे मसाले टाकून भाजी आवडत असेल त्यांनी खडे मसालेसुद्धा टाकू शकता. हे बघा, सगळे साहित्य एकत्र केलेले आहेत आणि सगळे साहित्य कच्चेच घात टाकलेले आहेत आणि मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट काढून घेतलेली आहेत. यामध्ये आपण काजू टाकतो, बदाम टाकतो, पण आपल्याला एकदम कमी साहित्यात आणि सिंपल पद्धतीने पनीरची हॉटेलसारखी भाजी करायची आहे. चला, कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे आणि जी ग्रेव्ही काढलेली होती ती त्यामध्ये टाकलेली आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर आता इथे एक मी किचन टिप्स सांगणार आहे. ज्यावेळेस आपण अशा ग्रेव्हीच्या भाज्या करतो, तेलामध्ये टाकतो, तेव्हा आपण ज्यावेळेस भाजी चटचट शिजते ना ग्रेव्ही, त्यावेळेस काय होतं, आपले टाईल्स असतात, टाईल्सवर ते उडतं, तेल उडतं, मग आपले टाईल्स खराब होते, गॅस खराब होते आणि आपलं काम दुप्पट वाढतं. हे वाढू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, लगे हात मसाल्यामध्ये आपल्याला लाल तिखट आणि मीठ हे मसाले घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाला अजिबात किचन ओट्यावर उडणार नाही, काहीच नाही. चला, मसाले काय काय घातलेले आहेत. ग्रेव्ही छान शिजत आल्याच्या नंतर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे, एक चमचा सब्जी मसाला घातलेला आहे आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला खूप कमी घातलेला आहे. पण ही किचन टिप्स मात्र नक्की लक्षात ठेवा. ज्यावेळेस आपण ग्रेव्ही शिजवायला घेतो त्यावेळेस एक तर झाकून शिजवायची आहे किंवा त्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. ग्रेव्ही अजिबात किचन ओट्यावर उडत नाही. आता तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही छान शिजलेली आहे. त्यानंतर चार चमचे फ्रेश साय घातलेली आहे. साय घातल्याच्या नंतर एकदम पटपट हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली साय फुटली नाही पाहिजे, नाहीतर भाजीची चव चव सगळी निघून जाते.
साय टाकल्याच्या नंतर छान असं पाच मिनटं ग्रेव्ही शिजून घ्यायची आहे, मस्त तेल सुटेपर्यंत. त्यानंतर मी त्यामध्ये घातलेला आहे पनीर आणि आपल्याला पाहिजे तितका रस्सा पनीरला करून घेतलेला आहे. तुम्ही एकदम ड्राय भाजी, सुकी भाजीसुद्धा करू शकता डब्याला द्यायची असेल तर. मस्त छान अशी उकळी आल्याच्या नंतर वरतून कोथिंबीर घातलेली आहे. खूप सारी कोथिंबीर, गावरानी कोथिंबीर घातलेली आहे. हे पाहू शकता, काहीच साहित्य नाही वापरलं, कमी तेलामध्ये कमी खोबऱ्यामध्ये इतकी छान तर्री भाजली भाजी तयार झालेली आहे. एकदम बोटं चाटून खातील अशी पनीरची भाजी हॉटेलसारखी झालेली आहे. आता एकदम ह्याला हॉटेलचा स्वाद यावा म्हणून आपल्याला याच्यामध्ये एक सिक्रेट वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे कसुरी मेथी. कसुरी मेथी थोडीशी हातावर चोळून घेतलेली आहे आणि भाजीमध्ये टाकलेली आहे. हॉटेलच्या प्रत्येक भाजीमध्ये कसुरी मेथी असते म्हणून भाजीला खूप छान असा स्वाद येतो. तर आता आपण सुद्धा यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे आणि एकदम स्वादिष्ट झटपट होणारी पनीरची भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता छान असा घट्टसर रस्सा झालेला आहे, तरी पण आलेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि एकदा अशा पद्धतीने एवढ्याच साहित्यामध्ये करून बघा, तुम्ही हॉटेलची भाजी खाणं विसरून जाल अशा पद्धतीनं जर भाजी घरात बनवली तर. आणि व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.